नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा February दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं आपण महत्त्वाचे प्रश्न अभ्यासत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये बारावी राज्यशास्त्र या विषयाच्या संदर्भातील प्रकरण क्रमांक सहा भारत आणि जग हे शेवटचे जे प्रकरण आहे त्या प्रकरणातील महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न आपण प्रकरणानुसार प्रश्नपत्रिकेत आत्तापर्यंत विचारलेल्या प्रश्नांनुसार विचारात घेतलेले आहेत आणि त्याच्या आधारे समजून घेऊयात की कशा पद्धतीने कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा आणि त्यामधल्या इम्पॉर्टंट कोणत्या प्रश्नांचा अभ्यास आहे. सहावं प्रकरण ह्या ठिकाणी आपण अभ्यासलं असेल, पाहिलं असेल की वीस मार्काला यावरती क्वेश्चन विचारले जाणार आहेत बोर्डाकडून, अशी माहिती सुरुवातीलाच देण्यात येते आणि वर्षभरही तुम्हाला सांगितलं असेल की ह्या प्रकरणावरती वीस मार्काचे प्रश्न असतात. तर ह्या खरंच आत्तापर्यंत वीस मार्काचे प्रश्न विचारले गेलेले आहेत का, त्यासाठी आपण बोर्ड परीक्षेचा विचार केला आणि त्या बोर्ड परीक्षेमध्ये सर्व प्रश्नपत्रिका आत्तापर्यंत झालेल्या पाहिलेल्या आहेत. एकवीसपासून ते चोवीसपर्यंत जेवढ्या काही प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत त्या सर्वांचा अभ्यास करून कोणते प्रश्न ह्या प्रकरणात महत्त्वाचे आहेत त्याचा विचार केला असता ऑक्टोबरमध्ये सर्वच ठिकाणी जवळपास प्रश्न ह्या प्रकरणावरती विचारण्यात आलेले होते. जेव्हा दहा मार्काचा एखादा मोठा क्वेश्चन विचारला जातो तेव्हा काही प्रश्न कमी होतात, परंतु जर दहा मार्काचा प्रश्न विचारला गेला नाही तर सर्वच ठिकाणी प्रश्न तुम्हाला आलेले पाहायला मिळतील. परंतु या प्रकरणाचं ऑब्झर्वेशन केल्यानंतर असं दिसतंय दहा मार्काचा दीर्घोत्तरी प्रश्न या प्रकरणावरती विचारला गेलेला आहे, त्यामुळे दीर्घोत्तरी प्रश्न तुम्हाला या प्रकरणातला अभ्यासणं गरजेचं असणार आहे. एकंदरीत विचारलेल्या प्रश्नांचा विचार केल्यानंतर लक्षात येतं की कोणते प्रश्न अभ्यासणं गरजेचं आहे. या प्रकरणात थोडंसं व्हेरिएशन आपल्याला पाहायला मिळतं आहे. प्रत्येक वेळेस वेगळे प्रश्न, वेगळ्या स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात, पण काय हरकत नाही. आत्तापर्यंतच्या प्रश्नांचा विचार करून आपण Important question त्याच्यावरती शोधूया, कोणकोणते प्रश्न अभ्यासणं गरजेचं आहे. तर इथं सर्वप्रथम संकल्पना चित्र एक आहे जे विचारलं गेलेलं आहे बोर्ड परीक्षेला, तर त्याचा अभ्यास करा. भारताशेजारील देश हे काय तुम्हाला फार काय अभ्यास करण्यासारखा भाग नाही. भारताशेजारील देशांची सहज तुम्हाला चार पाच नावं सांगता येऊ शकतात, लिहिता येऊ शकतात. तरी पण एक प्रश्न आहे म्हणून त्याचा फार निग्लेक्ट करून जाणारा भाग पण नाही, त्याची तयारी करणं गरजेचं आहे. त्यानंतर चुकीबरोबरचा प्रश्न आहे, त्यामध्ये भारत पाक संबंधांमध्ये सीमापार दहशतवाद हा नेहमीच अडथळा ठरलेला आहे. हा प्रश्न महत्त्वाचा आहे. <clears throat> सागरमाला या योजनेत रस्त्यांचा व्यापक विकास अभिप्रेत आहे. तिसरा प्रश्न आहे, म्यानमार हा भारताचा पारंपरिक शत्रू आहे. चौथा आहे, चीन व भारत यांच्यामध्ये एकोणीसशे साठ साली युद्ध झाले. पाचवा आहे, अलिप्ततावाद हे भारतीय राष्ट्र परराष्ट्र धोरणाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. आणि सहावा आहे, इराण हा भारताचा पारंपरिक मित्र आहे. तर असे काही प्रश्न आहेत चुकीबरोबरमध्ये असलेले. मित्रांनो, यापूर्वी आपण प्रकरण एक ते पाचपर्यंत असणारे सर्व प्रकरणांवरती सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तेही व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण या विषयातील इम्पॉर्टंट प्रश्नांची माहिती त्यातून मिळणार आहे. जाऊयात पुढच्या नेक्स्ट प्रश्नांकडं. पुढचा प्रश्न आहे, सहसंबंध स्पष्ट करा. तीन मार्काचा प्रश्न, यामध्ये भारत आणि हिंदी महासागर. दुसरा प्रश्न आहे, भारत आणि अलिप्ततावाद. तिसरा आहे भारत आणि बांगलादेश. इथं तुम्ही भारत पाकिस्तान, भारत अमेरिका, भारत रशिया यांसारखेही देशांची कुठल्याही चीन अशी नावं येऊ शकतात, तर त्यांचेही संबंध थोडक्यात अभ्यासून ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला सहज सांगता येण्यासारखा भाग असतो. पॉईंट आहे चार, तीन मार्काचा आहे, तीन तीन मुद्दे तयार करून आपण हा सहसंबंध तयार ठेवायचा आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे स्वमत लिहा. सर्वात सोपा प्रश्न स्वमत आहे. तुमचं मत विचारलेलं आहे, दिलेल्या घटकांच्या संदर्भामध्ये तुमचं मत या ठिकाणी स्पष्ट करायचं असतं. एक आहे भारत चीन संबंध गुंतागुंतीचे आहेत. हिंदी महासागरात भारताची भूमिका महत्त्वाची आहे. त्यानंतर इतरही देशांचे रिलेशन यामध्ये घेता येऊ शकतात, त्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ. दीर्घोत्तरी प्रश्न आहे, पाच मार्काचा जो प्रश्न आहे त्यामध्ये आफ्रिकेबरोबर भारताच्या संबंधात कोणत्या संधी आहेत, भारताच्या परराष्ट्र धोरणाची मूलभूत तत्त्वे लिहा, भारत चीन संबंधावर थोडक्यात माहिती लिहा. त्यानंतर शेवटचा दीर्घोत्तरी प्रश्न दहा गुणांसाठी, हा महत्त्वाचा आहे, दरवर्षी याच्यावरती प्रश्न विचारला जातोय. भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. मुद्दे जे दिले जातील त्यांच्या संदर्भात तुम्हाला उत्तर लिहायचे. इथं मी काही मुद्दे विचारात घेतलेले आहेत, याच्या व्यतिरिक्तही काही मुद्दे विचारले जाऊ शकतात. भौगोलिक, ऐतिहासिक, आर्थिक, सामाजिक, राजकीय, आंतरराष्ट्रीय यांसारख्या घटकांचा या ठिकाणी समावेश केला जाऊ शकतो. दुसरा प्रश्न आहे, भारताच्या पुढील राष्ट्रांसोबत सोबतचा संबंध स्पष्ट करा. मी सांगितलं की ते करून ठेवा, हे विचारले जाऊ शकतात. अमेरिका आहे, रशिया आहे, चीन आहे, पाकिस्तान आहे, बांगलादेश आहे, हे महत्त्वाचे देश आहेत जगामधले, जपान असेल.
तर तुम्हाला त्यांच्याशी भारतात संबंध कसा आहे याचा अभ्यास करावा लागेल. प्रश्न इथं नाही विचारला तरी सहसंबंधातील सहसंबंधात विचारलं तर इतर ठिकाणी येईल, पण देशांशी इतर देशांशी कसे संबंध आहे ते थोडक्यात तरी माहिती असले पाहिजे. ते चार मुद्दे तरी तुम्हाला प्रत्येक देशाविषयीची माहिती असले पाहिजे की भारताचा त्यांच्याशी संबंध प्रामुख्याने कसा आहे. तर अशा प्रकारे हे Important question होते मित्रांनो. मला वाटते आपण सर्वच प्रकरणांच्या संदर्भामध्ये Important question या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. यानंतर उद्या सकाळी आपण एक व्हिडिओ अपलोड करणार आहोत, ज्यामध्ये संकल्पना चित्र, नकाशा याविषयीची माहिती देण्यात येईल. सकाळी आपण जर त्या घटकांचा अभ्यास केला तर परीक्षेपर्यंत त्या घटकांचे केलेला अभ्यास तुमच्या लक्षात राहील आणि बोर्ड परीक्षेत त्याचा फायदा होईल. म्हणून तो व्हिडिओ आपण सकाळी अपलोड करणार आहे, तोही व्हिडिओ पाहायला विसरू नका. यापूर्वी अपलोड केलेले एक ते पाच प्रकरणांचे व्हिडिओ आहेत, तेही आपण पाहायला विसरू नका, जेणेकरून तुमची बोर्ड परीक्षेची चांगल्या प्रकारे तयारी होईल. आणि परीक्षा संपल्यानंतर यापैकी किती प्रश्न ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळाले आले आणि तुम्हाला त्याचा फायदा झाला हे कमेंटमध्ये जरूर लिहा, जेणेकरून येणाऱ्या भविष्यातील विद्यार्थ्यांनाही याची माहिती होते की Important question दिल्यानंतर ते येतात आणि त्याचा अभ्यास करणं किती महत्त्वाचं असतं. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.